Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स, विटा. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
Number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स, विटा येथे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आमदार सुहास बाबर यांनी एल्गार दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेत मोठे यश मिळवणार असल्याचा विश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केलाय. भिकवडी येथे 4 कोटींच्या रस्त्याचा शुभारंभ प्रसंगी सुहास बाबर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. विकास कामाच्या जोरावर आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मोठे यश मिळवू, असा विश्वास आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केला आहे. हिंगणगादे ते घानवड सुतगिरणी मार्गे साळशिंगे, देवनगर, सांगोले, वाळूज, वेजेगाव, भिकवडी ते जिल्हा हद्द रस्ता अशा सुमारे 4 कोटीहून अधिक निधीच्या रस्त्याचा शुभारंभ भिकवडी येथे आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. टेंभू योजनेचा सहावा टप्पा पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे भिकवडी परिसरातील वंचित क्षेत्राला पाणी मिळणार आहे. या गावात सब स्टेशन झाल्याने विजेचे देखील प्रश्न मार्गी लागले आहेत. या परिसराला जोडणारे रस्ते सुसज्ज व प्रशस्त होणार आहेत. आपण चौफेर विकास करण्यात कुठेही कमी पडणार नाही, असेही आमदार सुहास बाबर यांनी सांगितले. दरम्यान, रस्त्याच्या शुभारंभाच्या निमित्ताने आमदार सुहास बाबर भिकवडी येथे आले असता ग्रामपंचायतीच्या पटांगणात परिसरातील 3 ते 4 गावातील कार्यकर्त्यांसोबत त्यांनी संवाद साधला.
विकास कामांची माहिती घेतली, समस्या अडचणी समजून घेतल्या. एक प्रकारे या संपर्क दौऱ्यात आमदार बाबर यांचा जनता दरबारच भरला होता. यावेळी आमदार बाबर यांनी लोकांचे प्रश्न ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून लोकांचे प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे लोकांमधून समाधान देखील व्यक्त होत आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.